ओडिसाची राजधानी भुवनेश्वर या ठिकाणी भीम आर्मी संस्थापक अध्यक्ष खासदार भाई चंद्रशेखर आझाद आणि राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनयरतन सिंग यांच्यावर झालेल्या जीवघेण्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ परभणी येथील जिल्हाधिकारी याच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात खासदार भाई चंद्रशेखर आझाद आणि राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनयरतन सिंग, राष्ट्रीय महासचिव अशोक भाऊ कांबळे यांना भारत सरकारने झेड अधिक सुरक्षा प्रदान करावी असे निवेदन देण्यात आले. बहुजनासाठी, शेतकऱ्यांसाठी भीम आर्मीच्या माध्यमातून आवाज उठवला जात आहे, म्हणून मनुवादी लोक आमच्या नेत्यावर हल्ला करत आहेत, यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी भीम आर्मीचे मराठवाडा उपाध्यक्ष मेहबूब शेख, परभणी जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे, नांदेड जिल्हा सचिव भीमराव हैबते, धम्मपाल, विशाल गायकवाड आदी उपस्थित होते.
अ, भीम आर्मी नगीना सांसद चंद्रशेखर रावण यांच्यावर ओडिशा येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अ, परभणी येथील माननीय कलेक्टर साहेबाला निवेदन देऊन आम्ही अ, त्याचा अ, रोष व्यक्त केला व संबंधित अ, जे कोणी दोषी असतात, आरोपी असतात, त्यांच्यावर सी बी आय चौकशी बसवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली व चंद्रशेखर अ, आझाद रावण यांच्या यांची झेड सिक्युरिटी वाढवण्यात यावी व संबंधित अ, जे कोणी पदाधिकारी असतात भीम आर्मीचे, आझाद समाज पार्टीचे, यांनाही झेड सिक्युरिटी देण्यात यावी असे निवेदन आम्ही आ, देण्यात आले.
भीम आर्मीचे अ, संस्थापक राष्ट्रीय अ, अध्यक्ष चंद्रशेखर रावणजी यांच्यावर ओडिसा येथे अ, भ्याड हल्ला झालेला आहे. जे बहुजनांच्या हक्कासाठी जे ब- पूर्ण देशामध्ये अ, आवाज उठवतात, त्यांच्यावर हा भ्याड जो हल्ला झालेला आहे तो अत्यंत खेदजनक आहे. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही जिल्हाधिकारी मार्फत अ, राष्ट्रपतींना निवेदन दिलं की त्यांची जी झेड सुरक्षा आहे ती सुरक्षा वाढवण्यात येईल. धन्यवाद.